कंदलगाव येथे संतप्त महिलांकडून ग्रामपंचायतीवर घागर मोर्चा, तात्काळ पाणी देण्याची केली मागणी. कंदलगाव येथे पाणी समस्या निर्माण झाली असून सार्वजनिक नळ पुरवठा योजनेच्या नळांना गत काही दिवसांपासून खूप कमी दाबाने व कमी वेळ पाणी पुरवठा आहे. यामुळे येथील महिला वैतागून ग्रामपंचायत कार्यालयावरच घागर मोर्चा काढून पाणी पुरवठा करण्याची मागणी केली. पाणी पुरवठा करण्याच्या मागणीचे निवेदन सरपंच आणि ग्रामसेवकांना देण्यात आले. यावेळी पाण्याची तात्काळ व्यवस्था करण्याची मागणी येथील ग्रामस्थ महिलांनी माध्यमांशी बोलताना केली.
हो, ओळख. हो, मदत सरकार हो आजी.
एक तास चालू बाबा, एक तास चालू तर पाणी तासात किती होते पाणी?
तुम्ही काय करा, 2 दिवस आमच्यासोबत या.
येतो.
आम्ही स्वतः
हे काय होणार आहे, एक लक्षात ठेवा.
आम्ही काय घरी झोपलो नाही.
झोपलं नाही बाबा, तुम्ही काय पडत नाही, तास चालतंय, तास सोडा थोडं पाणी होतं का?
मग आता काय करणार आम्ही? काय करणार?
मग थोडा मग थोडा पण टच्चा आल्यावर तर बघेल ना, तर टच्चा आलं पाहिजे. तुम्ही काय करणार हे मान्य आहे. नाही. हे एक पेल्याला पाण्यासाठी पाणी आलेलं आहे. हा समजा तुम्ही गावात सात बोर बांधलं तर पाणी नाही. माझं मत आहे वैयक्तिक, या ठिकाणी गटारचं पाणी येतं का?
आंबाबाईचं लोकांना टाकीला सोडलं नाही, ते कशासाठी?
माझं नाव शबाना शिराज शेख, राहणार कंदलगाव. तर मी या गावची रहिवासी आहे आणि या गावामध्ये आमच्या प्लाटवरती पाण्याची अडचण असल्यामुळे आम्ही सगळे महिला या प्लाटवरची इथं पाण्याची मागणी करण्यासाठी आणि पाण्याची समस्या सांगण्यासाठी इथं ग्रामपंचायतमध्ये हजर आहोत. मी वार्ड क्रमांक 1ची नागरिक आहे. तर माझं एकच म्हणणं आहे की आमच्या प्लाटवरती पाण्याची सुविधा उपलब्ध व्हावी आणि सगळ्या महिलांचा प्रॉब्लेम सुटावा.
किती दिवसापासून पाणी नाही प्लॉटवर?
धन्यवाद. एक महिना झाला, म्हणजे थोडं येत होतं पाणी, आता ते पण यायचं बंद झालेलं आहे. त्याच्यामुळं कुणालाच ह्या बायांना म्हणजे डोक्याच्या वरून चाललं होतं, म्हणून सर्वजण इथं हजर झालो आहोत आम्ही. ठीक आहे, एवढंच माझं म्हणणं आहे.
ग्रामपंचायतच्या मेंबरांचं काय म्हणणं आहे?
ग्रामपंचायतचे मेंबर तर इथं कुणी मला दिसले नाही, फक्त उपसरपंच दिसलेत, चांद बादशाह सय्यद त्यांनी. त्यांना आम्ही आमच्या अडचणी सांगितलं, मग त्यांनी त्याच्यावरती काय घेतील, ऑब्जेक्शन काय घेतील ते घेतील.
तुमची नेमकं मागणी काय आता?
आमच्या मागण्या फक्त पाण्याबद्दल आहेत आणि आज काय पण करून आमच्या तिथं गल्लीमध्ये टँकर पाहिजे पाण्याचा, कारण घरामध्ये कुठल्याच म्हणजे तिथं फ्लॅटवरती बायांच्या घरामध्ये, महिलांच्या घरामध्ये पाणीच नाही आहे. तर आज काय पण करून एक टँकर आमच्या तिथं सोडायला पाहिजे फ्लॅटवर.
कारण तुम्हाला किती दिवसाचं मुदत दिली आहे तुम्ही ग्रामपंचायतीला?
ग्रामपंचायतने आम्हाला एक 4-5 दिवसाची मुदत दिली आहे, पण सध्या आम्हाला पाणी नाही, त्यासाठी टँकरची आज काय पण करून संध्याकाळपर्यंत सोय केली पाहिजे.
तुमची मागणीची पूर्तता नाही का तुमची काय?
आमचा मोर्चा बायांचं जर सहनशक्ती त्यांच्या सहनशक्तीच्या पुढे गेला, जर पाण्याची सोयच नाही झाली तर आम्ही बीडीएपर्यंत जाऊ.
म्हणजे सत्तार शेख. मला पाण्याची सोय पाहिजे. महिनाभर झालं पाणी नाही. आता सध्याच्याला पाणी पाहिजे. आज त्यांनी इथं म्हणतात की ग्रामपंचायतमध्ये पाणी 4-5 दिवस होत नाही. नाही झालं तर आम्हाला संध्याकाळपर्यंत आजच्या आज पाणी पाहिजे. टँकरनं पाणी पाहिजे.
काय मेंबर लक्ष देत नाहीत का वार्डाकडे तुमच्या?
नाही नाही, हां, कोणच नाही. मेंबर लक्ष बी देत नाहीत आणि गल्लीत आले तर विचारलं तर त्यांनी बी लक्ष देत नाहीत. काय आमच्या घरातलं आणायचं का, काय करायचं, कुणीकडे करायचं म्हणते ती. त्यांना तर झालं तर काय सांगायचं काही शक्यता नाही.
तुमच्या आता नेमकं मागणी काय?
पाणी का फक्त आम्हाला पाणी पाहिजे. आमच्या पलाटवर पाणी पाहिजे. पाण्याची अडचण आहे आम्हाला, दुसरं काय नाही. पाणी पाहिजे, संध्याकाळपर्यंत पाणी पाहिजे.
किती दिवस झालं पाणी नाही प्लॉटवर?
आता महिन्याच्या वर झालं पाणी नाही. एक दिवशी आड येत होतं, एक दिवशी आड येत होतं, आता 8 दिवस ते बी नाही, पाणी नाही अजिबात.
आज तुम्ही कोणाला निवेदन कोणाला दिलं?
हां, पाणीच नाही. छान भाषा उपसरपंच.
तर त्यांनी काय बोलले निवेदन दिलं?
बोलले त्यांनी 2-3 दिवस लागेल. आम्ही म्हणतोय संध्याकाळपर्यंत टँकर पाठवा.
सरपंच आणि ग्रामसेवकाशी संपर्क झाला का तुमचा?
नाही नाही, नाहीच की त्यांनी त्यांनी नाहीच की काय कुणाशी संपर्क करायचं? हं?
फोन लावला तरी.
हां, ठीक आहे. फक्त आम्हाला पाण्याची सोय करा, दुसरं काय नाही.
पानी की जरूरत है. पानी हमें का लाना बुढ़े आदमी. हाँ।
कितने दिन से पानी नहीं आ रहे?
पानी महीना हो के गया, पानी नहीं. हाँ.